नमस्कार, मी प्रदीप म्हाब्दी. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. संघर्ष प्रतिष्ठान संलग्न पंचक्रोशी क्रिकेट विभाग दापोली यांचा वार्षिक सत्कार समारंभ कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडला. कमिटीचे अध्यक्ष श्री तेजस बटावले यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सर्व कमिटी मेंबर आणि सर्व टीमचे कॅप्टन तसेच त्यांचे प्रतिनिधी त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये या दोन हजार चोवीस पंचवीस सालचा सर्वोत्कृष्ट संघ म्हणून मुरुबाईदेवी क्रिकेट संघ बोंडिवली यांचा सन्मान करण्यात आला. तसेच याच संघाचा एक उत्कृष्ट खेळाडू श्री गणेश झिमन यांचा या वर्षातील सर्वोत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू म्हणून गौरव करण्यात आला. तसेच जय हनुमान क्रिकेट संघ धानकोली या संघाचा एक उदयोन्मुख खेळाडू रोशन चव्हाण याचा उत्कृष्ट फलंदाज म्हणून गौरव करण्यात आला आणि विठुमाऊली क्रिकेट संघ सातांबा या संघाचा एक चांगला गोलंदाज श्री विनायक बटावले यांचा उत्कृष्ट गोलंदाज म्हणून सन्मान करण्यात आला. या सर्व पारितोषिक विजेत्या संघ व वैयक्तिक पारितोषिक विजेत्या खेळाडूंचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच या सर्व संघांना सं क्रिकेट खेळण्याची संधी उपलब्ध करून देणाऱ्या व त्या खेळाडूंचा योग्यपणे सन्मान करणाऱ्या पंचक्रोशी क्रिकेट विभाग व पंचक्रोशी क्रिकेट कमिटी देखील कमिटीचे देखील आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे मी पुढे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवत आहे.
Bowler of the year, best batsman of the year, दुसरा आहे best player of the year, म्हणजे ऑलराऊंडर परफॉर्मन्स ज्याने केला आहे, आणि चौथा ऑफ the year. या पुरस्कारासाठी खरं तर अ, तीन नॉमिनेशन होते. अ, त्या तीन मध्ये आहेत कल्पेश राठवड, अ, कौशल जाधव, अ, कल्पेश राठवड कोंगेकर संघ, कौशल जाधव अ, मुरुबाई देवी क्रिकेट संघ बोंडिवली आणि तिसरा आहे विनायक बटावले, विठुमाऊली क्रिकेट संघ सातांबा. तर या अ, हा आपण पुरस्कार देतो ज्या आपण अ, पूर्ण वर्षभरात त्यांनी घेतलेले बेस्ट बॉलर, हे हा प- पहिला क्रायटेरिया असतो की त्यांनी किती त्याला बेस्ट बॉलर म्हणून पुरस्कार मिळाले. त्याच्यानंतर या पुरस्कारामध्ये आपण अ, जर वर्षभरात कोणी एखादा अ, म्हणजे कोणी वाईट वाटून घेऊ नये, परंतु जो क्रायटेरिया आम्ही गृहीत धरलाय, अ, परंतु अ, या अ, पूर्ण वर्षभरातला उत्कृष्ट गोलंदाज ठरलाय विठुमाऊली क्रिकेट संघाचा खेळाडू विनायक बटावे. दोन बेस्ट बॉलरचे पुरस्कार मिळवले. कल्पेश बाबा.
ए, इकडे बघ, इकडे बघ.
खेळाडू फिट झाला आणि ज्यांनी हा बेस्ट बॅटर ऑफ the इयरचा पुरस्कार पटकावला. मी प्रवीण प्रवीणदादा बागुल आपणास विनंती करेन, आपण पुढे येऊन त्यांना सन्मानित करायचंय. तर तो खेळाडू असेल, कोण असेल? रोशन चव्हाण ठरतोय मागच्या वर्षाचा कणकवली संघ. आपलेही अभिनंदन रोशन, तुमचेही अभिनंदन. मॅन ऑफ the सिरीजचा सर्वाधिक पुरस्कार ज्यांनी मिळवला तो खेळाडू असणार आहे. तर आपण आपल्या पंचक्रोशीतील सिनियर खेळाडू संदीप दादा सिगवण यांच्या हस्ते हा पुरस्कार देणार आहोत, कारण दादा सुद्धा स्वतः ऑलराऊंडर आहे. त्याने गेले कित्येक वर्ष या क्रिकेटची आपल्या पंचक्रोशीची सेवा करतायत. तर आपण त्यांच्या हस्ते हा पुरस्कार देणार आहोत. तर best player of the year यामध्ये तीन नॉमिनेशन होते. पुन्हा एकदा संकेत साळवी कोंगळे क, सागर साळवी कोंगळे अ आणि तिसरा होता गणेश चिमन बोंडिवली. अभिनंदन गणेश, आपणास आणि आपल्या पूर्ण संघास खूप खूप शुभेच्छा. पूर्ण वर्षातील आहे तो सत्कार आपण कमिटी त्यांना देणार आहे. तर या पुरस्कारासाठी दोन नॉमिनी होते, एक मुरुबाईदेवी क्रिकेट संघ बोंडिवली आणि दुसरा कोंगळे क संघ. जवळजवळ टफ फाईट झाली, म्हणजे शेवटच्या टुर्नामेंट पर्यंत चुरस होती की कोण बाजी मारेल. तर त्याच्यामध्ये थोडासा मागे पडला कोंगळे क संघ. त्याला सुद्धा एक कारण होतं, कारण त्यांचा प्रमुख खेळाडू जो ऑलराऊंडर खेळाडू होता तो आपल्या लीगच्या वेळेस इंजुर्ड झाला आणि तो त्यानंतरच्या बऱ्याचशा काही टुर्नामेंट खेळू शकला नाही. त्याचा कुठेतरी फटका त्या संघाला.
तुला घ्यायचं आहे काय?